नमस्कार मित्रांनो मित्रांनो Bigg Boss Marathi season five आजच्या भाऊच्या धक्क्यामध्ये आपल्याला एक धक्का बसणार आहे असं भाऊ बोलले होते आणि ते safe zone, unsafe zone, danger zone ते काहीतरी एक नवीन रूम उघडला होता. त्याच्यामध्ये बरेचसे जणांचं असं म्हणणं आहे की योगिता चव्हाण ही देखील एलिमिनेट झालेली आहे. पण सध्या तरी आत्ताचे प्रोमो बघून आणि त्याचं दृश्य बघून निखिल दामले हा एविक्ट झालेला आहे. योगिता अजून पण प्रोमोमध्ये आपल्याला दिसतीये, पण निखिल दामले हा घरातून तिथूनच बाहेर गेलेला आहे. तर मित्रांनो, हे जे काय डबल एविक्शन किंवा काय किंवा सिक्रेट रूम असं काहीतरी आहे, ते अजूनपर्यंत काही न्यूज आलेली नाही आहे. ते काही सगळं काही खोटं आहे. किंवा मग वाईल्ड कार्डची एंट्री, वाईल्ड कार्डवरती एक व्हिडिओ बनवलेला आहे की कवी मनाचा नेता किंवा मग आपला अभिजित बिचुकले तोच आणि जो सौरभ आहे त्याच्यावरती तो येणार आहे का नाही येणार आहे, त्याच्यावरती सगळी एक व्हिडिओ बनवलेली सेपरेट, तुम्ही नक्की जाऊन बघा. आणि आपलं ते परत एक टॉपिकवरती यायचंच की भाऊचा धक्क्यावरती की कोण निघणार, तर कोण निघणार ते देखील दामले निघालेलं आहे. योगिता अजूनपर्यंत निघालेली नाही आहे. आता तर जर का भाऊचा धक्का संपता संपता तिला बाहेर काढला आहे, त्याच्यानंतर मग तिला सिक्रेट रूममध्ये पाठवलं आहे, असं काहीतरी झालं आहे का, तर अजूनपर्यंत काही तशी न्यूज आलेली नाही आहे. पण सध्या तरी फक्त निखिल दामले एविक्ट झालेला आहे. तर thank you, Jai Hind, Jai Maharashtra.